नमस्कार. शेअर बाजारात गुंतवणूक हे नाव ऐकलं की अनेकांना थोडं, काय म्हणतात त्याला, अवघड वाटतं, नाही?
हो, अगदी. खूप आकडेवारी, कोण काय सल्ला देतं, काही कळत नाही, बाजार वर खाली होतो.
बरोबर. मग सामान्य माणसानं काय करावं, हा मोठा प्रश्न आहे. आज आपण ना याच प्रश्नाकडे एका वेगळ्या अँगलने बघणार आहोत. आपल्याकडे काही इंटरेस्टिंग माहिती आहे एका नव्या संकल्पनेबद्दलची.
हो, आपण आज ट्रेडमॅन नावाच्या एका म्हणजे ती एक काल्पनिक संकल्पना किंवा विचारसरणी म्हणू शकतो, त्याबद्दल बोलणार आहोत.
ट्रेडमॅन.
हो, आणि गुंतवणुकीकडे बघण्याचा हा दृष्टिकोन खूपच वेगळा आहे. यात SIP, STP, SWPचा पण संदर्भ आहे, पण मुख्य भर एका वेगळ्याच फिलॉसॉफीवर आहे.
ओके. म्हणजे आज आपलं उद्दिष्ट काय? ही जी नवीन कल्पना आहे ट्रेडमॅनची, ती समजून घ्यायची.
अगदी. त्यामागची मूळ कल्पना काय, त्यात काय बारकावे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्यासारख्या सामान्य गुंतवणूकदारासाठी याचा काय अर्थ आहे ते बघायचं.
बरोबर. आणि सुरुवात इथूनच करू की शेअर बाजार एवढा अवघड का वाटतो लोकांना, जणू काय आपल्या आवाक्याबाहेरचा आहे. तर ही ट्रेडमॅन संकल्पना मध्यस्थांना म्हणजे ब्रोकर्स किंवा सल्लागारांना आणि तथाकथित तज्ज्ञांना बाजूला सारून गुंतवणूक सोपी करू शकते का, आणि ती जास्त आपल्याशी जोडलेली म्हणजे इंट्युटिव्ह कशी बनवू शकेल, यावर बोलूया.
नक्की. चला तर मग बघूया.
काय आहे नक्की ही ट्रेडमॅन संकल्पना?
ट्रेडमॅनची मूळ कल्पनाच आहे की गुंतवणूक सोपी करायची सगळ्यांसाठी. आता बाजारात हजारो स्टॉक्स आहेत. मग आपल्यासाठी कुठला चांगला, कधी घ्यायचा, कधी विकायचा, यातच सामान्य माणूस गोंधळतो.
हो, नक्कीच.
तर ट्रेडमॅन या गोंधळातून मार्ग काढायला मदत करू शकेल असं या संकल्पनेचं म्हणणं आहे.
आणि याचं जे मूळ तत्वज्ञान आहे ते ऐकून खूप इंटरेस्टिंग वाटलं. वेळ, पैसा आणि ऊर्जा. आपल्या आयुष्यातल्या या तीन मुख्य गोष्टी, त्यावर आधारित गुंतवणूक आणि त्याला स्वातंत्र्याशी जोडले, हे जरा समजावून सांगाल का?
हो, नक्कीच. पण पैसापासून सुरू करूया. याचा संबंध बहुतेक रोजच्या खर्चांशी म्हणजे अल्पकालीन गुंतवणुकीशी आहे असं वाटतंय.
बरोबर. पैसा हा पैलू आपल्या रोजच्या खर्चांशी, आपण काय वापरतो त्याच्याशी जोडलेला आहे.
म्हणजे?
कल्पना अशी आहे की आपल्याला ज्या गोष्टी रोज महाग वाटतात किंवा ज्यावर आपला खर्च जास्त होतोय असं वाटतं, त्या संबंधित कंपन्यांमध्येच गुंतवणूक करावी.
अच्छा, उदाहरणार्थ?
समजा आपल्याला वाटतंय की हल्ली किराणा माल खूप महाग झालाय, तर मग रिटेल कंपन्या किंवा FMCG म्हणजे रोजच्या वापराच्या वस्तू बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायचा विचार करता येईल. किंवा गाडीचा पेट्रोलचा खर्च वाढला, प्रवास महागला, तर ऑटोमोबाईल कंपन्या किंवा त्याच्याशी संबंधित इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यांकडे बघावं.
म्हणजे समजा एखाद्याला वाटतंय की आजकाल बाहेर खाणं किंवा स्विगी, झोमॅटोवर खूप खर्च होतोय.
तर त्याने रेस्टॉरंट चालवणाऱ्या कंपन्या किंवा फूड डिलिव्हरी कंपन्यांच्या शेअर्समध्ये पैसे टाकावेत, जेणेकरून आपला वाढलेला खर्च तिकडे गुंतवणुकीतून मिळणाऱ्या परताव्यातून थोडाफार भरून निघावा, असा काहीसा विचार आहे का?
अगदी नेमका हाच विचार आहे. आपल्या खर्चांना एक प्रकारे हेज करणं म्हणतात ना?
तसं.
तुम्ही म्हणालात तसंच. जर कोणी खूप सिनेमे बघत असेल, OTTवर खर्च करत असेल, तर मीडिया किंवा एंटरटेनमेंट कंपन्यांचा विचार करता येईल. उदाहरणार्थ झी एंटरटेनमेंट किंवा PVR Inox.
यामागचा तर्क काय?
तर्क सोपा आहे. आपण ज्या सेवा किंवा वस्तू वापरतो त्याच कंपन्या आपल्या खर्चामुळे तर वाढत आहेत. मग त्यांच्या वाढीत आपणही भागीदार व्हावं.
पण हे ओळखायचं कसं की नक्की कोणत्या गोष्टींवर जास्त खर्च होतोय? प्रत्येकाचा पॅटर्न वेगळा असतो.
बरोबर. त्यासाठीच आपल्या खर्चाचे नमुने म्हणजे स्पेंडिंग पॅटर्न्स ओळखणं महत्वाचं आहे. आणि इथे टेक्नॉलॉजीची मदत घेण्याची कल्पना आहे.
म्हणजे ॲप्स वगैरे?
हो. आपले खर्चे ट्रॅक करणारे ॲप्स, जसं स्विगी, ब्लिंकिट किंवा उबर, ओलासारखे कॅब ॲप्स किंवा अगदी आपला bank statement, credit card statement, हे डेटा ट्रेडमॅनसारख्या सिस्टमला जोडता येईल का हा विचार आहे.
पण यात प्रायव्हसीचा मोठा मुद्दा येईल ना, आपला सगळा डेटा?
नक्कीच. तो खूप मोठा आणि महत्वाचा मुद्दा आहे. त्यावर वेगळा विचार करावा लागेल. पण आजकाल मनी व्ह्यू, वॉलनट, ET मनीसारखे भारतीय ॲप्स आहेतच की, जे लोकांना त्यांच्या खर्चाचा हिशोब ठेवायला मदत करतात. तर त्या डेटाचा वापर गुंतवणुकीचे निर्णय घेण्यासाठी होऊ शकेल असं या संकल्पनेत म्हटलंय.
ओके. आणि हा दृष्टिकोन अल्पकालीन का? Short term?
कारण आपल्या खर्चाच्या सवयी बदलतात. आज जे महाग वाटतंय उद्या स्वस्त वाटेल किंवा आपण दुसरी गोष्ट वापरायला लागू. टेक्नॉलॉजी बदलते, ट्रेंड्स बदलतात. त्यामुळे ही गुंतवणूक थोडी जास्त डायनॅमिक म्हणजे बदलती राहील, शॉर्ट ते मीडियम टर्मची.
ठीक आहे. हा झाला पैसा स्तंभ. आता दुसरा स्तंभ आहे वेळ, आणि हा मध्यम मुद्दतीचा आहे म्हणताय. गुंतवणुकीचा आणि वेळेचा काय संबंध इथे?
वेळ म्हणजे आपण आपला जास्त वेळ कुठे घालवतो, आपलं काम, आपला व्यवसाय किंवा अगदी आपला छंद. ही गुंतवणूक आपल्या कामाच्या ज्ञानाशी किंवा कौशल्याशी जोडलेली आहे. कल्पना अशी आहे की आपण ज्या इंडस्ट्रीत काम करतो त्याबद्दल आपल्याला इतरांपेक्षा जास्त चांगली माहिती असते.
अच्छा, म्हणजे समजा मी ITमध्ये काम करतो तर मला टेक्नॉलॉजी कंपन्यांबद्दल जास्त कळणार.
अगदी. किंवा कोणी फार्मा कंपनीत असेल तर त्याला त्या सेक्टरमधील घडामोडी, नवीन औषधं, नियम याची जास्त चांगली समज असणार. मग त्यांनी त्याच क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणं जास्त स्वाभाविक ठरेल.
कारण त्यांना फक्त वरवरचे आकडे नाही तर आतली बातमी पण कळू शकते.
बरोबर. यामुळे बाजारावर सतत लक्ष ठेवायची गरज कमी होते, कारण तुम्ही त्या क्षेत्राचा भाग असता. तुम्हाला ट्रेंड्स लवकर कळतात, संधी किंवा आव्हानं इतरांपेक्षा आधी दिसू शकता.
म्हणजे बांधकाम व्यावसायिक असेल तर त्याला सिमेंट, स्टील, रिअल इस्टेटची जास्त चांगली जाण असेल.
हो. किंवा शिक्षक असेल तर त्याला एज्युकेशन टेक्नॉलॉजी किंवा पब्लिशिंगबद्दल जास्त कळेल.
पण असं होऊ शकतं ना की एखाद्याला एकापेक्षा जास्त क्षेत्रांची माहिती किंवा आवड असेल? समजा एखादा डॉक्टर आहे, पण त्याला टेक्नॉलॉजीची पण आवड आहे.
नक्कीच होऊ शकतं. आणि तिथेच लेयर्ड अप्रोच म्हणजे स्तरित दृष्टिकोन येतो. एखाद्या व्यक्तीकडे अनेक स्किल्स किंवा ज्ञानाचे पैलू असू शकतात.
डॉक्टरला हेल्थ केअर आणि टेक दोन्ही कळू शकतं. इंजिनियरला शेतीची आवड असेल तर ॲग्रीटेक आणि इंजिनिअरिंग दोन्ही समजू शकतं. यामुळे गुंतवणुकीचे अजून पर्याय तयार होतात.
आणि हा दृष्टिकोन मध्यम मुदतीचा का? Medium term?
कारण आपलं काम, आपलं करिअर किंवा मुख्य कौशल्य सहजा इतक्या लवकर बदलत नाहीत. नोकरी किंवा व्यवसाय बदलला तरी तो काही वर्षांनी किंवा दशकातून एखाद वेळी होतो. त्यामुळे ही गुंतवणूक पैसा स्तंभापेक्षा जास्त स्थिर आणि मीडियम ते लॉंग टर्मची असू शकते. आपण आपला वेळ कसा वापरतो हे समजून घेण्यासाठी इन्स्टंटसारख्या टाइम ट्रॅकिंग ॲप्स वापरायची कल्पना पण आहे यात.
खरंच हा गुंतवणुकीकडे बघण्याचा एक खूप वेगळा अँगल आहे. आता तिसरा स्तंभ ऊर्जा, हा दीर्घकालीन म्हणजे लॉंग टर्मसाठी आहे आणि याचा संबंध आपल्या मूल्यांशी, व्हॅल्यूशी आहे असं म्हटलंय. ते कसं काय?
ऊर्जा म्हणजे आपली आतून येणारी प्रेरणा, आपली तत्व, आपण समाजाबद्दल काय विचार करतो, भविष्याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपण कसं जग पाहू इच्छितो, आपल्याला काय महत्वाचं वाटतं. उदाहरणार्थ, जर मला पर्यावरणाची खूप काळजी वाटत असेल तर मी ग्रीन एनर्जी, वेस्ट मॅनेजमेंट किंवा इलेक्ट्रिक गाड्यांशी संबंधित कंपन्यांमध्ये गुंतवणूक करेन.
म्हणजे ही गुंतवणूक फक्त पैशासाठी नाही, तर एका मोठ्या ध्येयासाठी. जसं की कोणाला वाटतं की सेंद्रिय शेती महत्वाची आहे, तर त्या कंपन्यांना पाठिंबा देण्यासाठी गुंतवणूक करेल, किंवा चांगले रस्ते, पाणी पुरवठा महत्वाचा वाटतो, तर त्या संबंधित कंपन्यांमध्ये.
अगदी बरोबर. इथे गुंतवणुकीला एक भावनिक आणि वैचारिक जोड मिळते. ती फक्त आकड्यांचा खेळ राहत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या मूल्यांशी जोडलेल्या कंपनीत गुंतवणूक करता, तेव्हा तुम्ही फक्त शेअर होल्डर नसता, तर त्या विचाराचे एक प्रकारे समर्थक बनता. कोणी योगा किंवा मानसिक आरोग्याला महत्त्व देत असेल तर वेलनेस इंडस्ट्रीतल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करेल.
यासाठी पण ॲप्सचा उल्लेख आहे का?
हो, जसं हेल्थिफाय मी सारखे ॲप्स वापरून आपल्या आरोग्याबद्दलच्या मूल्यांचा मागोवा घेता येईल आणि त्यानुसार गुंतवणूक करता येईल अशी कल्पना आहे.
आणि या भावनिक कनेक्शनचा गुंतवणुकीत काय फायदा होतो?
सगळ्यात मोठा फायदा बहुतेक मानसिक असतो. जेव्हा बाजार पडतो, अस्थिर होतो, तेव्हा सामान्य गुंतवणूकदार घाबरतो आणि शेअर्स विकून टाकतो. पण जर तुमची गुंतवणूक तुमच्या मूल्यांशी, तुमच्या विश्वासाशी जोडलेली असेल, तर अशा कठीण काळात ती होल्ड करणं, टिकवून धरणं सोपं जातं. कारण तुम्हाला माहीत असतं की तुम्ही फक्त पैशासाठी नाही, तर एका चांगल्या कारणासाठी गुंतवणूक केली आहे.
यात एक खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे की जर गुंतवणूकदाराचा कंपनीवर आणि तिच्या मूल्यांवर खूप विश्वास असेल आणि ती कंपनी अडचणीत आली, तर तो फक्त बघत नाही बसणार, तर तिला वाचवण्यासाठी पुढे येऊ शकतो, मदत करू शकतो. हे थोडं आयडियलिस्टिक वाटलं, पण गुंतवणुकीच्या भावनिक पैलूवर जोर देणार आहे.
हो, हा नेहमीच्या विचारांपेक्षा खूप वेगळा विचार आहे. तो गुंतवणूकदाराला फक्त एक निष्क्रिय प्राप्तकर्ता नाही, तर एक सक्रिय भागीदार म्हणून बघतो.
तर थोडक्यात ही वेळ, पैसा, ऊर्जा चौकट आपल्या गुंतवणुकीला आपल्या रोजच्या जीवनाशी, आपले खर्च, आपलं काम आणि आपली मूल्य यांच्याशी जोडायचा प्रयत्न करते.
ही चौकट नक्कीच विचार करायला लावणारी आहे. पण हे सगळं ऐकताना असं पण वाटतंय की सध्या ज्या प्रकारे शेअर बाजाराबद्दल शिकवलं जातंय, त्यावर या ट्रेडमॅन संकल्पनेत बरीच टीका पण आहे.
हो, ते आहे खरं. सध्या जे फायनान्शियल लिटरसीचे प्रयत्न चालू आहेत, त्यातल्या काही त्रुटींवर बोट ठेवले आहे.
जसं की?
एक मोठा मुद्दा आहे फायनान्शियल प्रॉडक्ट्सबद्दलचा गोंधळ. म्हणजे लोकांना नीट माहितीच नसते की ते नक्की काय घेत आहेत. उदाहरणार्थ LIC. अनेक लोक त्याला फक्त विमा योजना समजतात. पण त्यात विम्याबरोबर इक्विटी म्हणजे शेअर बाजार आणि डेट म्हणजे कर्जरोखे दोन्हीमध्ये गुंतवणूक असते, हे अनेकांना माहीत नसतं. एजंट जे सांगतो तेवढंच कळतं.
तसंच SBIचं उदाहरण पण दिलंय. लोकांना फक्त बँक आठवते, पण त्यांचे म्युच्युअल फंड्स आहेत, विमा आहे.
हो, या वेगवेगळ्या गोष्टींची माहिती सामान्य माणसापर्यंत पोहोचत नाही. प्रॉडक्ट्सची रचनाच इतकी गुंतागुंतीची असते की ती सोप्या भाषेत सांगितली जात नाही.
आणि मग डेरिव्हेटिव्हज म्हणजे फ्युचर्स आणि ऑप्शन्स, त्याबद्दल तर खूप गैरसमज आहेत.
प्रचंड. सेबीचाच डेटा सांगतो की FNOमध्ये ट्रेड करणाऱ्या 10पैकी 9 लोकांचं नुकसान होतं.
9 लोकांचं? तरीही लोक तिकडे जातात.
जातात, कारण झटपट पैसे कमवायची आशा असते. आणि गंमत म्हणजे शेअर बाजाराची जी बदनामी होते ना, त्यात या डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगचा खूप मोठा वाटा आहे. कारण तिथे मोठा फायदा दिसतो, तसाच मोठा तोटाही होतो.
पण डेरिव्हेटिव्हजचा मूळ उद्देश तर हेजिंग म्हणजे धोका कमी करणे आहे ना?
अगदी. मोठ्या गुंतवणूकदारांनी किंवा कंपन्यांनी त्यांच्या पोर्टफोलिओची किंवा व्यवसायाची रिस्क कमी करायला वापरावी हा उद्देश. पण वापर होतो सट्टेबाजीसाठी, स्पेक्युलेशनसाठी. डेरिव्हेटिव्ह स्वतःहून वाईट नाहीत, पण त्यांचा वापर कसा होतोय हे महत्वाचं आहे. अनेक ऑनलाईन कोर्सेस, तथाकथित गुरु लोक डेरिव्हेटिव्हजमधून झटपट श्रीमंत होण्याची स्वप्न दाखवतात.
आणि यात लोकांचे पैसे जातात.
पैसे जातात आणि शेअर बाजाराबद्दल गैरसमज वाढतो. आणि हे सगळं चालवणारे मध्यस्थ आणि प्लॅटफॉर्म्स मात्र भरपूर कमवतात. हो, म्हणजे फक्त चार्ट्स बघायचे, पॅटर्न्स बघायचे आणि खरेदी विक्री करायची. पण आपण ज्या कंपनीत पैसे टाकतोय, ती कंपनी करते काय, तिचं भविष्य काय, तिचे मॅनेजर कोण आहेत?
या मूलभूत गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. गुंतवणुकीमागचा का म्हणजे वाय हरून जातो.
बरोबर. इथेच ट्रेडमॅनचा दृष्टिकोन वेगळा आहे. तो या मध्यस्थांना आणि गुंतागुंतीला कमी करून गुंतवणूकदाराला थेट कंपनीशी किंवा उत्पादनाशी जोडतो.
म्हणजे?
जसं समजा एखादा सोनार आहे, तर त्याने सोन्याशी संबंधित कंपनी, उदाहरणार्थ टायटन किंवा सोन्याच्या खाणी चालवणारी कंपनी यांचा स्टॉक घ्यावा. किंवा आपल्या गावात एखादी चांगली चालणारी मिल असेल तर त्यात थेट इक्विटी घेण्यासारखा विचार आहे हा.
Okay, direct connection.
हो, हा थेट संबंध गुंतवणुकीला जास्त अर्थपूर्ण आणि समजायला सोपा बनवतो.
म्हणजे फोकस फक्त आकड्यांवर नाही, तर आपण कशात आणि का गुंतवतोय यावर आहे. आणि याचमुळे गुंतवणुकीत बॅलन्स आणि उद्देश महत्वाचा ठरतो.
बॅलन्सबद्दल काय म्हटले?
गुंतवणुकीत संतुलन हवं, हे तर महत्वाचंच आहे. म्हणजे आपलं वय, रिस्क घेण्याची क्षमता, आपली ध्येय यानुसार इक्विटी, डेट, सोनं, रिअल इस्टेट, विमा यात पैसे विभागलेले असावेत.
त्यासाठी तो 100 मायनस वय नियम वगैरे सांगतात ना?
हो, तसे नियम आहेत, पण ते खूप ढोबळ आहेत असं त्यातच म्हटलंय. प्रत्येकाला लागू पडतील असं नाही. महत्वाचं काय, तर गरजेनुसार एका असेट क्लासमधून दुसऱ्यामध्ये पैसे सहजपणे ट्रान्सफर करता आले पाहिजेत.
आणि तिथेच सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन म्हणजे STPची भूमिका येते, बरोबर? STP काय आहे नक्की?
समजा तुम्ही एका म्युच्युअल फंडमत, उदाहरण डेट फंडात पैसे ठेवले आहेत आणि तुम्हाला दर महिन्याला थोडी थोडी रक्कम इक्विटी फंडात टाकायची आहे, तर STPद्वारे तुम्ही तुमच्या फंड कंपनीला सांगू शकता. मग दर महिन्याला एका फंडातून पैसे कमी होऊन दुसऱ्या फंडात आपोआप जातात. बाजार वरखाली होत असेल तेव्हा हे रिस्क कमी करायला मदत करतं. तसंच SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवणे आणि SWP म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन, दर महिन्याला फंडातून ठराविक रक्कम काढणे, हे रिटायरमेंटसाठी उपयोगी पडू शकतं.
म्हणजे SIP, STP, SWP ही सगळी गुंतवणुकीची साधनं आहेत.
बरोबर.
पण ट्रेडमॅनच्या विचारात ह्या साधनांचा वापरसुद्धा एका मोठ्या उद्देशाशी जोडलेला दिसतोय. म्हणजे पैशाला रंग आणि उद्देश देणं. काय आहे ही कल्पना?
ही कल्पना खूप महत्वाची आहे. रंग आणि उद्देश देणं म्हणजे आपण जी गुंतवणूक करतोय ती नक्की कशासाठी आहे हे स्पष्ट असणं. जसं आपण वेळ, पैसा, ऊर्जेमध्ये बघितलं. पैसा वाढत्या खर्चांना बॅलन्स करण्यासाठी गुंतवणूक. उदाहरणार्थ, मुलांच्या शिक्षणाचा खर्च वाढतोय म्हणून एज्युकेशन सेक्टरमध्ये गुंतवणूक. वेळ आपल्या कामाच्या ज्ञानावर आधारित गुंतवणूक. उदाहरणार्थ, ITवाला माणूस AI कंपन्यांमध्ये गुंतवतोय. ऊर्जा आपल्या मूल्यांसाठी, भविष्याच्या स्वप्नांसाठी गुंतवणूक. उदाहरणार्थ, स्वच्छ पर्यावरणासाठी रिन्युएबल एनर्जीमध्ये गुंतवणूक. जेव्हा प्रत्येक गुंतवणुकीमागे असा स्पष्ट उद्देश असतो, तेव्हा ती फक्त एक फायनान्शियल ट्रान्झॅक्शन राहत नाही.
आणि याचा फायदा काय होतो?
याचा मोठा फायदा होतो भावनिक आणि मानसिक स्तरावर. शेअर बाजार वर खाली होणारच. जेव्हा बाजार पडतो तेव्हा फक्त आकडे बघणारे लोक घाबरतात, चिंता करतात आणि अनेकदा चुकीच्या वेळी पैसे काढून घेतात.
हो, असं होत आहे.
पण जर तुम्हाला माहीत असेल की ही गुंतवणूक तुमच्या मुलीच्या लग्नासाठी आहे किंवा तुमच्या स्वप्नातल्या घरासाठी आहे किंवा एखाद्या सामाजिक कार्यासाठी आहे, म्हणजे प्रत्येक गुंतवणुकीला एक उद्देश आहे, तर तुम्ही बाजारातल्या तात्पुरत्या चढ उतारांनी लगेच विचलित होत नाही, कारण तुमच्या गुंतवणुकीला एक अर्थ मिळालेला असतो.
तो रंग आणि उद्देश तुम्हाला कठीण काळात टिकून राहायला मदत करतो.
तर एकंदरीत ट्रेडमॅन ही संकल्पना गुंतवणुकीकडे बघण्याचा एक जास्त मानवी, सहज आणि उद्देशपूर्ण मार्ग सांगतीये. ती टेक्नॉलॉजी वापरतीये, पण फक्त आकडे किंवा चार्टसाठी नाही.
नाही.
तर आपल्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी, वेळ, पैसा, ऊर्जा यांना गुंतवणुकीशी जोडण्यासाठी, जेणेकरून गुंतवणुकी प्रक्रिया सोपी, स्पष्ट आणि अर्थपूर्ण व्हावी.
अगदी. ही सध्याच्या बाजारातली जी गुंतागुंत आहे, माहितीचा भडीमार आहे आणि अनेकदा गुंतवणूकदाराला गोंधळात टाकणारे मध्यस्थ आहेत, त्यावर एक प्रकारची टीकाच आहे. ही संकल्पना डायरेक्ट, अर्थपूर्ण आणि गुंतवणूकदाराच्या खऱ्या आयुष्याशी जोडलेल्या गुंतवणुकीवर भर देते. इथे गुंतवणूक भीतीदायक गोष्ट न राहता आपल्या ध्येयांपर्यंत पोहोचायचे एक साधन बनते.
आजच्या या चर्चेतून आपण ट्रेडमॅन ही संकल्पना आणि त्यामागचं तत्वज्ञान समजून घेतलं. जरी हे एक काल्पनिक मॉडेल असलं तरी यातले विचार प्रत्येकाला आपल्या गुंतवणुकीबद्दल पुन्हा विचार करायला नक्की लावतील.
नक्कीच. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आज आपण जी वेळ, पैसा, ऊर्जा या चौकटीबद्दल बोललो, त्या नजरेतून जर आपण आपल्या सध्याच्या गुंतवणुकीकडे पाहिलं तर काही वेगळं दिसेल का? आपण फक्त रिटर्नचा विचार करतोय की आपल्या गुंतवणुकीचा आपल्या आयुष्याशी काही खोल संबंध आहे? आणि हा जो भावनिक संबंध किंवा उद्देश जोडण्याचा मुद्दा आहे, तो खरंच लाँग टर्म फिनान्शियल सक्सेससाठी किती महत्त्वाचा ठरू शकतो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.